हॅलो, हाय, स्वागत आहे तुमचं Jyoti Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर सकाळची छान अशी सुंदर सुरुवात झालेली आहे. वातावरण पण तुम्ही पाहू शकता, असं वातावरण आहे की पाऊसही आहे आणि थोडंसं आता सध्या तर मे महिना आहेच, तुम्हाला तर माहितीच आहे. पण मे महिन्याचं काय बहुतेक हे कॅलेंडरचं मे महिन्यातलं पान देवाकडचं फाटलेलं आहे की काय, कारण पाऊस खूप येत आहे सध्या. तर मे महिना असल्यामुळं, सुट्ट्या असल्यामुळं काही ना काही सर्वांचे प्लॅन असतीलच, सगळे फ्लॉप होत आहेत, म्हणजे की फिरायला वगैरे जाणं. तर आम्ही सर्वजण असं निघालेलो आहे कोल्हापूरला दर्शनासाठी. तर छान अशी आमची सकाळी अशी प्रवासाने सुरुवात झालेली आहे. सकाळी 6-6:30चं वातावरण होतं जेव्हा आम्ही निघाले तेव्हा, आणि फायनली आम्ही इथे कोल्हापूरमध्ये पोहोचलेलो आहे. इथे इतकं छान सुंदर वातावरण होतं. वातावरण तर आपल्याला हे पावसाळ्याचं आवडतंच, पण भिजायला प्रवास असताना किंवा कुठं देवाला जायचं वगैरे असेल आपल्याला तर नको वाटतं. इथे आल्या आल्या मंदिराच्या समोरच, म्हणजे इथे जिथून एंट्री आहे तिथे आल्या आल्या गजरे दिसले. मग आम्ही गजरे खरेदी केले. मला गजरे खूप आवडतात आणि घालण्यासाठी वहिनींना पण मी एक गजरा घालून दिला आणि मी पण घातला. देवीसाठीही गजरे घेतले होते मी. आणि इथं पूजेचं साहित्य पण घेतलं. तुम्ही पाहू शकता ओटी वगैरे सर्वच देवीचे गजरे वगैरे घेतले. इथे रथ आलेला होता. रथ आम्ही एंट्री करतानाच इथे रथ दिसला. मग इथेही दर्शन घेतलं आणि हा रथ गेल्यानंतर आम्ही पुढे गेलो. पुढे मला घ्यायचं होतं देवीसाठी प्रसाद, हार वगैरे घ्यायचा होता. गजरे तर मी इथे घेतलेच होते, तुम्ही पाहिलंच आहे. आणि हे आम्ही पुढे येतच होतो तेवढ्यात तिथे मला ते देवीसाठीचे जे गजरे वगैरे घ्यायचे होते, म्हणजे हार वगैरे ते तिथे दिसले. तर बाकीचं सर्व घेतलं होतं की पहिल्यांदाच मी देवीच्या दर्शनासाठी येत होते, तर मला वाटत होतं काय घेऊ आणि काय नाही असं झालं होतं. जेवढं जेवढं मला शक्य होईल, जेवढं भेटेल देवीसाठी ओटीचं साहित्य असेल, गजरे असतील, सर्वच प्रसाद असतील, सर्वच जे काय हार असेल, देवीला कमळ खूप आवडतं तर वेणी कमळ हे मला पुढे दिसलं, गुलाब पण तिथे आणि हार पण, सर्वच मी साहित्य घेतलं आणि आम्ही आलो आहे देवीच्या परिसरामध्ये. तुम्ही पाहू शकता मंदिर दिसत आहे दुरूनच. आता इथं वाटत होतं किती गर्दी असेल किती नाही असं, कारण पाऊस जरी असला तर सर्वांची इथं दर्शनाची जी ओढ असते सर्वांचीच दिसत होते. भरपूर जण येत होते. इथं चप्पलचे स्टँड होतं, तिथे आम्ही चप्पल्स वगैरे ठेवले, पाय धुले तिथेच आणि मग मंदिरात आम्ही प्रवेश केला. तिथे प्रवेश केल्याच्या नंतर इतकं छान वाटत होतं ना हे मंदिर पाहून. खूप सुंदर मंदिर आहे, कारण मी पहिल्यांदाच अनुभवत आहे. हात लावून पण असं अनुभवलं मी, खूप छान वाटत होतं. अशा पद्धतीने बघा इथे आलो की थोडासा पाऊस कमी झाला होता, लगेच पाऊस आणखीन सुरू झाला. चला म्हटलं देवीची इच्छा असेल, आपल्याला सोहळ्यात दर्शन घ्यायचं असेल असं म्हणून मग आम्ही तसेच चालत पुढे गेलो.
इथे तर पाऊस खूपच वाढला. वाढल्याच्या नंतर म्हटलं चला, इथे खूप लाईन होती पण गर्दी खूप होती देवीच्या इथे दर्शनासाठी, रांगच खूप मोठी होती. म्हणून आम्ही ठरवलं की सर्वांनीच इथं मुखदर्शनाची लाईन होती तिथे गेलो, तिथं दर्शन घ्यायचं ठरवलं. पण इथून पण दर्शन आमचं खूप छान झालं, कारण आम्हाला पुढे पॅलेस बघायचा होता आणि ज्योतिबाला पण जायचं होतं. एका दिवसाचाच आमचा प्रोग्राम होता, आम्हाला परत जायचं होतं लवकर, म्हणूनच म्हटलं चला. इथं खूप मोठी लाईन होती म्हणून इथे आम्ही मुखदर्शनाच्या तिथेच लाईनला आलो आणि छान इथेही आमचं खूप सुंदर दर्शन झालं. व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप ब्लर दिसत असेल पण खरंच खूप सुंदर दर्शन झालं. देवीसाठी जे जे ओटीचं आणलेलं होतं ते सर्व इथं अर्पण केलं. पूजेचं सर्वच वेणी असेल, हार असेल, गजरे असतील, सर्व मी इथे अर्पण देवीला केलं. त्यानंतर छान असं मनोभावे दर्शन घेतलं आणि इथून पुढे आम्ही बाहेर आलो आणि सर्वांनीच असेच फोटोज वगैरे काढले आणि फोटो काढल्याच्या नंतर आम्हाला जायचं होतं पुढे. तर इथे दत्ताचं पण छोटंसं इथं मंदिर दिसलं आपल्या दत्त महाराजांचं, तिथं दर्शन घेतलं आम्ही. आणि नंतर थोडासा पाऊस कमी झाल्याच्या नंतर परत असा शूट घेतला. तुम्हीही ते सर्वांनी दर्शन घ्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर आम्ही आलो बाहेर. आम्ही आल्याच्या नंतर म्हणलं चला आपण पॅलेसही पाहिला नाही, तर श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांचा पॅलेस पाहण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहे. इथे येता क्षणी बघा आहो आणि भैया समोर आलेले होते आणि त्यांना आमचा येईपर्यंत इथं वेट होत नव्हता. इथे पाऊस सुरूच होता. आम्ही छत्र्या वगैरे काढून घेऊन येईपर्यंत ते दोघे इथं पोहोचले होते तसंच येऊन आणि इकडून दुसऱ्यांकडून फोटो काढून घेत होते. तर <laughs> तुम्ही पाहू शकता त्यांचं फोटो काढणं सुरू होतं. तर आम्हीही इथं पोहोचलो. त्याच्यानंतर इथे मी असा एक व्हिडिओ घेतला. सर्वांनाच फोटो काढायचे होते, पाहायचं होतं. खूप छान वातावरण होतं. इथे पाऊस थांबला होता, म्हटलं चला एक असा व्हिडिओ इथं शूट करू आपण. अशा प्रकारे इथे एक आपला असा व्हिडिओ झाला आणि सगळ्यांचेच फोटो काढत होते. सर्वजण एकमेकांचे फोटो काढण्यात मग्न होते. भैया वहिनींचे इकडं फोटोशूट चालू होतं, तिकडे अहो काढत होते दीदीचे फोटो. तर अशा प्रकारे आम्ही सर्वांनी फोटोज क्लिक केले आणि पाहायचा होता तो म्हणजे आतमधून आपल्याला पॅलेस. तर इकडे काय आहे म्हणून मी पाहण्यासाठी आले. तर इकडं हे प्रवेशद्वार आहे आणि बहुतेक ही पन्हाळगडचाच प्रतिकृती असावी असं वाटते, कारण मी आणखीन पन्हाळगड पाहिलेला नाही. खूप छान वाटलं, म्हटलं इथलंही मी छोटंसं असं शूट घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारचं हे शूट झालं आणि बरेचसं इकडे बंद होतं. तिकडे त्यांनी सांगितलं इकडून बंद आहे, तर पॅलेसमधलं काही काम चालू होतं, तर आम्हाला काही पॅलेस पाहण्यासाठी मिळाला, काही नाही. तर इथे आम्ही आतमध्ये पॅलेस पाहून आलो. तिथे शूट करायचं नव्हतं, त्यांनी सांगितलं होतं स्विच ऑफ करायला. इथे हरिण दिसले, तिथेही शूट केलं थोडंसं आणि आम्ही इथून निघालो आहे ज्योतिबाच्या दर्शनासाठी, आपल्या दख्खनच्या राजाच्या दर्शनासाठी, जे की आहे आमचं कुलदैवत. इथे आल्याच्यानंतर हे पाहू शकता तुम्ही वातावरण कसं आहे. असं वाटतंय की इतकं म्हणजे धुकंच पडतंय असं वाटतंय, पण धुकं नव्हतं, हे सर्व ढग उतरल्यासारखेच वाटत होते मला तर. अशा प्रकारे छत्र्या घेऊनच आम्ही खाली उतरलो आणि अशा प्रकारे एक छोटासा व्हिडिओ इथे क्लिक केला. इथे पाऊस थोडासा थांबला होता आणि म्हणून मग मी असं एक व्हिडिओ इथे शूट केला, तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे आम्ही खाली आलो आणि इथे जाता जाताच प्रसाद वगैरे घ्यायचा होता. तर सर्वच प्रसाद आणि पूजेचं साहित्य, गुलाल वगैरे सर्व घेतलो आणि आम्ही प्रवेश केला तो मंदिराच्या गावामध्ये. तर अशा प्रकारे आतमध्ये आलो तर इथे म्हणजे ज्योतिबाचं आमचा हा लास्टच होतं. ज्योतिबा करून आम्ही घरीच जाणार होतो. कितीही गर्दी असली तर म्हटलं आता इथे लाईन दर्शन घ्यायचं असं ठरवलं. आणि इथे आल्याच्या नंतर हे सुंदर असं पाहून मला बघा किती छान इथे सगळ्यांचेच पाय असे गुलाबी गुलाबी होऊन गेले होते. एकतर गुलाल उधळलेला असतो आणि त्यानंतर इथे पाऊस पडलेला होता, त्यामुळं तर लाईन होती. आम्ही लाईननीच असं दर्शन घेतलं. लाईननी दर्शन घेतल्याच्या नंतर सर्वांनीच असं छान दर्शन झालं आमचं. आतमध्ये ज्योतिबाचं छान दर्शन झालं, खूप छान वाटलं इथे दर्शन घेऊन. तर तुम्हीही दर्शन घ्या इथे व्हिडिओच्या माध्यमातून. अशा प्रकारे आमचं दर्शन झालं आणि दर्शन झाल्याच्या नंतर आम्ही आलो बाहेर. इथे देवाचं वाहन, त्याचंही दर्शन घेतलं. पुढे चालू होता होम, होमचंही दर्शन झालं. खूप छान आमचं दर्शन झालं इथे. एवढं सर्व जे आम्हाला करायचं होतं देवदर्शन ते सर्व एकदम छान निर्विघ्नपणे इथे पार पडलेलं आहे. मग सर्वांनीच आम्ही असे छान फोटो काढले. फोटो काढल्याच्या नंतर आपल्याला पुढे जायचं होतं, म्हणजे की वापस घरी. तर खूप सुंदर वातावरण होतं, बाहेर पडावं असं वाटत नव्हतं, खूप छान वाटत होतं. तर हे वातावरण ही पावसाची पहिलीच माझी अशी अनुभूती होती. हे अनुभव पहिल्यांदाच मी घेत होते. मला खूप सुंदर वाटत होतं. भिजायलाही आवडतं, पण प्रवास करायचा होता म्हणून भिजूही शकत नव्हतं. असे काही क्षण छान असे कॅप्चर केले, असा थोडासा व्हिडिओ घेतला, तुम्ही पाहू शकता. नंतर आम्ही जेवण्यासाठी थांबायचं म्हणून आलो कराडमध्ये आणि इथं शिवराज ढाबा आहे. खूप छान इथलं वातावरण आहे आणि खूप वेटिंग असतं इथं, अर्धा तास तरी वेटिंग असतं जेवणाला, खूप गर्दी होती. तर असं छानसं शूट घेतलं. बाहेर छोटंसं एक विठ्ठल मंदिरही आहे. असं शूट घेतल्याच्या नंतर आमचा नंबर आला, जेवण केलं, तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे आपली झाली आहे ट्रिप. असा होता ब्लॉग.